Welcome to our channel. आज इथे मी तुम्हाला ज्वारीच्या पिठाची मस्त गरमागरम उकडपेंडी करून दाखवणार आहे. त्यासाठी इथे मी शेंगदाणे घेतलेत, मटार घेतलेत, टोमॅटो घेतलाय, कांदा घेतलाय, गाजर बारीक कट करून घेतलाय, एक शिमला मिरची, कोथिंबीर घेतली, डाळीचं पीठ, हळद, तिखट, मोहरी आणि इथे लसूण घेतलेला आहे. त्यानंतर इथे ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे मी 2 वाट्या आणि गव्हाचं पीठ घेतलं आहे अर्धी वाटीला थोडं कमी आणि इथे मीठ घेतलेलं आहे चवीपुरतं टाकण्यासाठी. तर हे सर्व साहित्य वापरून आपण मस्त नाश्त्याचा एक छानसा पारंपरिक असा प्रकार बनवणार आहोत. तर इथे बघा, मी कढई तापत ठेवण्यासाठी गॅस चालू केलेला आहे आणि यामध्ये मी ज्वारीचं पीठ टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर इथे गव्हाचं पीठ टाकून घेतलेलं आहे आणि इथे डाळीचं पीठ देखील टाकून घेतलेलं आहे. तुम्ही नुसत्या गव्हाच्या पिठापासून सुद्धा ही उकडपेंडी बनवू शकतात किंवा नुसतं ज्वारीचं पीठ वापरून सुद्धा तुम्ही ही उकडपेंडी बनवू शकतात. तर माझ्या आजीच्या हातची उकडपेंडी मला खूप आवडते, लहानपणापासून मी ती खात आलेली आहे, त्यामुळे मी माझ्या मुलांना देखील अशी पिठाची उकडपेंडी करून खाऊ घालते. तर तुमच्याकडे नक्की कोणाकोणाला ही आवडते किंवा तुम्ही पण अशी पिठाची उकडपेंडी बनवतात का ते मला नक्की कमेंट करून सांगा. तर इथे बघा छानशी हे जे पिठं एकत्र केली होती ती मी रंग बदलेपर्यंत मीडियम टू लो गॅसवरती भाजून घेतलेली आहे. आधीचा रंग आणि भाजल्यानंतरचा रंग तुम्ही बघू शकतात, एकदम छान असा बदामी रंग पिठाला येईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. त्यानंतर इथे मी तेल टाकून घेणार आहे. तेल थोडंसं जास्तच टाकायचं या उकडपेंडीसाठी, त्यामुळे छान चव येते आणि भरपूर प्रमाणात असं तेल असलं की चांगली लागते ती खायला. तर इथे बघा तेल आपलं चांगलं कडकडीत तापलेलं आहे, त्यामध्ये मी मोहरी टाकून घेतली आहे, थोडीशी उडदाची डाळ पण टाकून घेतलेली आहे यामध्ये. तर तुम्हाला आवडत असेल तर टाका, नसेल आवडत तर स्किप करू शकता. त्यानंतर इथे लसणाचे तुकडे टाकून घेतले, ते देखील छान लालसर रंगावर तळणं झाल्यानंतर इथे मी शेंगदाणे टाकून घेणार आहे. शेंगदाणे पण 1-2 मिनटं चांगले कुरकुरीत होईपर्यंत यामध्ये परतवून घ्यायचे आहे चांगले फोडणीमध्ये आपल्याला. आणि त्यानंतर इथे मी मटारचे दाणे टाकून घेणार आहे. तर सॉरी, इथे मी कांदा टाकून घेणार आहे आधी. तर कांदा इथे आपला चांगला 2 मिनटं आपल्याला परतवून घ्यायचा आहे. तर इथे व्यवस्थित हा कांदा आपला परतवून झाल्यानंतर इथे आपण बाकीच्या भाज्या देखील ॲड करून घेणार आहोत. तर कांदा चांगला आपला परतणं झाल्यावर यामध्ये मी बारीक कट केलेला गाजर टाकून घेणार आहे आणि तो देखील फोडणीमध्ये चांगला परतवून घेणार आहे. तर हिवाळ्यामध्ये सर्व भाज्या मुबलक प्रमाणात असतात, रंगीबेरंगी छान भाज्या अवेलेबल असतात. तुम्ही कुठलाही पदार्थ करा त्यामध्ये या सगळ्या भाज्या ॲड करा, पदार्थ एकदम छान लागतो आणि चवीला सुद्धा एकदम भन्नाट असा तयार होतो. तर यानंतर इथे बघा मी गाजर टाकल्यानंतर शिमला मिरची टाकून घेतली आहे, त्यानंतर मटार टाकलेले आहेत. कारण मटार डायरेक्ट फोडणीमध्ये टाकले तर ते इकडे तिकडे उडतात फोडणीमध्ये टाकल्यावर, त्यामुळे कांदा वगैरे टाकल्यानंतर मटार टाकून घ्या, म्हणजे चांगले परतले पण जातात आणि बाहेर कढईच्या उडत नाहीत. त्यानंतर इथे मी एक टोमॅटो टाकून घेतलेला आहे आणि लगेच त्यावरती मीठ टाकून घेतलेलं आहे. मिठामुळे ह्या सर्व भाज्या छान अशा सॉफ्ट होतात आणि चांगल्या शिजले जातात आणि टोमॅटो पण पटकन गाळ होतो, तर त्यामुळे मी मीठ टाकून घेतलेलं आहे जेवढं आपल्याला उपम्याला गरजेचं आहे तेवढं. तर कोणी उपमा म्हणतं, कोणी उकडपेंडी म्हणतं, तुम्ही काय म्हणतात हे नक्की मला सांगा. आणि माझ्या पद्धतीने जर तुम्हाला करायचं असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठे स्किप करू नका. आणि आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि नक्कीच हा जो उकडपेंडी मी तुम्हाला दाखवते ती तुम्ही करून बघा आणि तुम्हाला आवडली तर तुमच्या इतर मित्रमैत्रिणींना शेअर देखील करा. तर इथे तर भाज्या इतक्या छान दिसत आहेत आणि एवढ्या सगळ्या भाज्या असल्यावरती उकडपेंडी का नाही चांगली होणार सांगा बरं मला. तर इथे बघा मी हळद टाकून घेतलेली आहे, 2 टेबलस्पून एवढं तिखट टाकून घेतलेलं आहे. आमच्याकडे ही उकडपेंडी तिखटच आवडते, त्यामुळे मी तिखट भरपूर टाकलेलं आहे. तुम्ही कमी देखील करू शकतात किंवा जर तुम्हाला तिखट टाकायचं नसेल तर तुम्ही इथे मिरच्याचे तुकडे देखील ॲड करू शकतात. आणि हे सर्व तिखट आणि बाकीच्या सर्व भाज्या, हळद हे सर्व व्यवस्थित 2 मिनिटं चांगलं परतवून घेतलेलं आहे आणि इथे पाणी ॲड केलेलं आहे. जसं आपण रव्याच्या उपम्याला भरपूर प्रमाणात पाणी घालतो तसं इथे या पिठाच्या उपम्याला पाणी जास्त घालायचं नाही, कमी पाणी लागतं इथे. जवळजवळ मी इथे 1 ते 1.25 ग्लास एवढं पाणी घातलेलं आहे या सगळ्या पिठांसाठी. तर इथे छान पाणी टाकून झाल्यानंतर मीठ तर आपण आधीच टाकलेलं होतं, त्यामुळे मी इथे कोथिंबीर ॲड करून घेणार आहे. आणि कोथिंबीर टाकल्यानंतर एक 5 ते 10 मिनिटातच याला छान अशी उकळी येऊ द्यायची आहे आपल्याला. तर इथे बघा पाणी किती छान उकळतं आहे आपलं. तर अशी उकळी आल्यानंतरच आपल्याला पिठं ॲड करायची आहेत. तर इथे भाजून एकत्र केलेली पिठं मी उकळी आल्यानंतर या पिठामध्ये सॉरी या पाण्यामध्ये हे पिठं ॲड करते आहे. तर अशा पद्धतीने हे पीठ या पाण्यामध्ये असं गोल गोल आपलं उलथनं फिरवत मिक्स करून घ्यायचं आहे. तर व्यवस्थित आपलं हे पाणी पुरेसं आहे एवढ्या पिठासाठी. तर मी इथे तुम्हाला व्यवस्थित हे पीठ या पाण्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून दाखवते, तर ते तुम्ही बघा. अशा पद्धतीने त्याला कालवून घ्यायचं आहे आपल्याला चांगलं, म्हणजे बरोबर सर्व पाण्यामध्ये हे पीठ शोषलं जातं. तर इथे मिक्स झाल्यानंतर उपमा आपला एकदम मस्त दिसणार आहे. तर तुमच्या घरी तुम्हाला कोणाच्या हातची ही उकडपेंडी आवडते, तुमच्या आईच्या, आजीच्या, हे मला नक्की कमेंट करून सांगा. किंवा तुम्हाला देखील अशी उकडपेंडी करायला आवडते का आणि हिवाळ्यामध्ये तुम्ही अशी गरमागरम नाश्त्याला कधी करतात का? मी तर बऱ्याचदा करते, कारण आमच्याकडे सगळ्यांनाच आवडतं. विशेषतः माझ्या लहान मुलाला हा जो पिठाचा उपमा म्हणा किंवा ही उकडपेंडी आहे ना, ती खूप आवडते आणि अगदी मोकळी फटफट झालेली आवडत नाही त्याला, त्याला अशी थोडीशी चिकटसर आवडते. त्यामुळे मी खूप जास्त इथे मोकळं केलेलं नाही आहे आणि खूप जास्त असं चिकट ठेवलेलं नाही आहे, त्याला आवडते तशीच मी इथे केलेली आहे. तर अशा पद्धतीने एक वाफ काढून घेतलेली आहे, कारण पिठं आपले इथे भाजलेले आहेत आणि छान इथे पाण्यामध्ये व्यवस्थित मिक्स पण झालेलं आहे, त्यामुळे एकच वाफ काढलेली आहे. इथे मी तुम्हाला कॅमेराजवळ घेऊन दाखवते, कलर बघू शकता किती सुंदर आलेला आहे आणि चव तर एकदम भन्नाट झालेली आहे. तर आता हा आपल्याला खाण्यासाठी रेडी झालेला आहे. तर इथे मी दह्यासोबत हा उपमा किंवा ही उकडपेंडी सर्व करून घेतली आहे, त्यासोबत तोंडी लावायला काकडीसुद्धा दिलेली आहे. तर तुम्ही देखील अशा पद्धतीने करून बघा आणि कशी वाटली ते मला सांगा रेसिपी. Thank you.